काय काय जखमा दृश्य स्वरूपात असतात आणि काय काय जखमा अदृश्य स्वरूपात असतात.
डॉक्टर, पण ह्याचं मूळ कारण काय आहे? ह्या जखमा का भरत नाही?
जखमा का भरत नाहीत? कारण डायबिटिक पेशंट्समध्ये जो महत्त्वाचा कॉम्पोनंट, जिथं जिथं शुगर ग्लुकोज जास्त तिथं तिथं बॅक्टेरियल किंवा इन्फेक्शन होण्याचं जे प्रमाण आहे, आत्ता नको जाऊ, उद्या जाऊ, परवा दिवशी जाऊ, आणि चुकून जर का ती जखम आज चिघळली, पुढे जाऊन आपल्याला इंजुरीमुळे जखम होणारच नाही. ह्याच्यावर डायबिटिक पेशंटनी
डॉक्टर, कोणत्या इंजुरीज किंवा जखमा ह्या इग्नोर करता कामा नयेत अजिबातच?
तुम्ही रोज आंघोळ करताना तुमची पायापासून हात हाता नखापर्यंत आणि ह्याच्यापर्यंत प्रत्येकाला टाईम हे औषध असतं, पण अनफॉर्च्युनेटली डायबिटिक पेशंट्सला जखम झाल्यानंतर
करेक्ट बोललात. साधारण मानसिकता आपली अशी असते, एखादी जखम झाली तर आपण होम रेमेडीजचा जास्त वापर करतो, हळद अँटीसेप्टिक म्हणून वापरतो किंवा डेटॉलच्या पाण्याने सतत स्वच्छ करत राहणं.
हो हो राईट राईट स्वच्छ करत राहत. हां,
तर मग ह्या होम रेमेडीज खरंच उपयुक्त आहेत का डायबेटिक पेशंटसाठी पर्टिक्युलरली, का त्यांनी इमिडिएट ॲक्शन्स घेणं गरजेचं आहे? नमस्कार, मी संपदा हुद्देदार, Decoding diabetes ह्या आपल्या इन हाऊस पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा एपिसोड हा खूप महत्त्वाचा आहे. मी एक उदाहरण कायम देत आली आहे की एखाद्या व्यक्तीला, नॉन डायबेटिक व्यक्तीला जखम झाली तर ती लगेच भरते आणि तीच साधीशी जखम एखाद्या डायबेटिक व्यक्तीला झाली तर त्याला बराच वेळ लागतो ती भरून येण्यासाठी. ह्या मागचं कारण काय? किंवा डायबिटीज म्हणजे फक्त शुगर कंट्रोल किंवा सा शरीरामध्ये साखर असणं हे आहे का? तर नाही. ही साखर तुमच्या झालेल्या जखमांना किती खोलवर परिणाम करते हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला हेच जाणून घ्यायचं आहे, ह्या मागचे कारणं जाणून घ्यायची आहेत आणि ऑफकोर्स आपल्याला भाग्येश सरांकडनं त्यावर सोल्युशनसुद्धा मिळणार आहेत. आपल्यासोबत आहेत doctor Bhagyesh Kulkarni, diabetes free forever ह्या संस्थेचे संस्थापक आणि डायबिटीज रिव्हर्सल स्पेशालिस्ट. चला स्वागत करूया. खूप खूप स्वागत डॉक्टर आणि खूप खूप धन्यवाद, कारण
येस. आणि टॉपिक पण तसा घेतला आहे तुम्ही आजचा. हां हां हो हो ना.
हां जखमा
<laughs>
सो धन्यवाद ह्यासाठी की खूप लोकांना तुम्ही जे ज्ञान देताय ना त्याचा प्रचंड फायदा होताना दिसतोय आणि हे निर्व्याज प्रेम आहे त्यांच्याकडनं येणार.
Thank you. <laughs> खरं आहे खरं आहे खरं आहे.
इतकं छान वाटतं ह्या सगळं आणि मला छान वाटतं कारण मी याचा पार्ट आहे.
<laughs> गुड.
<laughs> ओके, सो आजचा एपिसोड जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहिती आहे डायबेटिक फूट, गँग्रीन हे शब्द ऐकायला सुद्धा नकोसे वाटतात डायबिटीज पेशंट्सना.
खरं आहे खरं आहे. नाही, कुठलीही जखम म्हणजे आता सुरुवातीला तू जस्ट म्हणलीस की नॉ नॉन डायबिटिक व्यक्तीला जखम होणं आणि डायबिटिक व्यक्तीला जखम होणं, म्हणजे काय काय कसं असतात की काय काय जखमा दृश्य स्वरूपात असतात आणि काय काय जखमा अदृश्य स्वरूपात असतात, आणि अदृश्य स्वरूपातल्या जखमा जास्त जास्त त्रास देणार आहे असतात, वेगळं सांगायची गरज नाही, राईट.
बरोबर, त्रासदायक.
हृदयाला झालेल्या जखमा असतात कधी कधी, कोणीतरी हार्ट ब्रेक केलेलं असतं, आपण कोणाचं तरी हार्ट ब्रेक केलेलं असतं आणि त्याच्या जखमा दिसत नाहीत आणि म्हणतात की जसं जसा वेळ जाईल तशा तशा प्रत्येकाला टाईम हे औषध असतं, पण अनफॉर्च्युनेटली डायबेटिक पेशंट्सला जखम झाल्यानंतर जास्त वेळ घालवणं हे जास्त त्रासदायक असतं. तर डायबेटिक पेशंटला झालेली जखम ही लवकरात लवकर बरी करणं आणि जास्त टाईम नाही जाऊ देणं हे फार महत्त्वाचं आहे.
करेक्ट बोललात,
त्यामुळं हा सगळ्यात महत्त्वाचा डिफरन्स आहे असं मी म्हणेन की ह्याला वेळ घालवणं डायबेटिक पेशंट्सला परवडत नाही.
परवडणारच नाहीये.
बेसिकली जखम होणारच नाही ह्याच्यावर डायबेटिक पेशंटनी जास्त भर दिला पाहिजे. आणि चुकून जर का मला काही जखम झालेली आहे तर वेळ न दवडता त्याच्यावरती लगेच उपचार घेऊन शुगर लवकर कंट्रोल करून ती जखम मला लवकरात लवकर कशी भरून आणता येईल ह्याच्यावरती डायबेटिक पेशंटनी कटाक्षाने लक्ष दिलंच पाहिजे. कारण एकदा वेळ निघून गेली, एकदा तुम्ही म्हणजे त्या जखमीने जर का तुमच्या आयुष्यावर किंवा तुमच्या एखाद्या शरीराच्या पार्टवर कंट्रोल घेतला तर मग ते काय काय म्हणतात की ते आयुष्यभराचं दुखणं होऊ शकतं आणि ते तुमच्या आयुष्यावरही बेतू शकतं.
अगदी बरोबर. आणि मी पाहिलंय स्वतः, हे अनुभवलेलं पण आहे.
एवढ्या सिव्हिअर खूप खूप साऱ्या लोकांचे अनुभव खूप वाईट येतात त्याच्यावर.
वाईट आहेत अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक, जेव्हा एखादा अवयव शरीरापासून वेगळं करायची वेळ येते ते जास्त वेदनादायी आहे.
आणि अवयव वेगळा करणं हे तर खूप एक्स्ट्रीम झालं. एखादी जखम एखाद्या पायाला होती किंवा कुठल्याही बऱ्याच वेळा ती एंड आर्टरीजलाही जखम होत असते आपल्या, त्यामुळं काय होतं की तुमच्या सगळ्या गोष्टींवर रिस्ट्रिक्शन येतं आणि रोजचं रोज ते ड्रेसिंग करा, रोज डॉक्टरांकडे जावा, परत त्या जखमेत पस झाला, त्याच्यात येणारी सूज. चालताना मी खूप साऱ्या लोकांचं बघतो की सोळा सोळा अठरा अठरा वर्ष ती अर्धवट बरी झालेली जखम घेऊन फिरायला लागतं आणि थोडी बरी होती, परत थोडं हे होतं, परत तो अँटीबायोटिकचा मारा, आणि म्हणजे काय होतं की तुमचं आयुष्यच हेल होऊन जातं.
मेंटल हॅरासमेंट वेगळं.
त्यामुळं गँग्रीन तर ती किंवा पाय कट करणं वगैरे एक्स्ट्रीम स्टेज आहे, पण त्याच्या अगोदर पण बऱ्याचसारख्या यातना पेशंटला जाताना आम्ही बघतो याच्यावरती.
अगदी अगदी लास्ट स्टेज असू शकेल. बरोबर. डॉक्टर, पण ह्याचं मूळ कारण काय आहे? ह्या जखमा का भरत नाहीत?
जखमा का भरत नाहीत? कारण डायबेटिक पेशंट्समध्ये जो महत्त्वाचा कॉम्पोनंट आहे शुगर. जेव्हा साखर वाढती त्यावेळेला जसे आपल्याला साखर आवडते तशी बॅक्टेरिया, व्हायरसेस ह्यांना पण साखरेवर जास्त प्रेम. जिथं जिथं शुगर ग्लुकोज जास्त तिथं तिथं बॅक्टेरियल किंवा इन्फेक्शन होण्याचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी वाढलेली साखर आहे ती शुगर आपल्या एंड आर्टरीजमध्ये ज्या आपल्या रक्तवाहिन्या असतात ज्याच्यातून ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन गेलं पाहिजे, कुठेही जेव्हा जखम होती तर सगळ्यात पहिल्यांदा ती जखम भरून काढण्यासाठी आपल्या शरीराचा प्रयत्न सुरू असतो. साखर वाढल्यानंतर साखरेचे पार्टिकल त्या रक्तवाहिन्यांमध्ये जाऊन पहिल्यांदा अडकून राहतात स्मॉल कॅपिलरीजमध्ये, आणि तिथं बरं होण्यासाठी जे मटेरियल तिथं यायला पाहिजे त्याला अवरोध होतो.
बरोबर.
सो कुठंतरी सगळ्यात पहिल्यांदा तिथला ब्लड सप्लाय, न्यूट्रिशन कमी होतं. या पेशंट्समध्ये प्लेटलेट ॲग्रिगेशन जे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की डायबेटिक किंवा कुठल्याही नॉर्मल व्यक्ती जो असतो की त्याच्यामध्ये जखम भरून काढण्यासाठी प्लेटलेट एकत्र येऊन रक्त तिथलं साकळणं आणि रक्त साकळल्यानंतर ती जखम भरून काढणं, ह्याच्यासाठी मग व्हिटॅमिन के टू बरेचसारखे एलिमेंट्स ह्याच्यात असतात. डायबेटिक पेशंट्समध्ये अनफॉर्च्युनेटली ही जी गोष्ट आहे ती साखर जास्त असल्यामुळे होत नाही. दुसरी गोष्ट, इन्फेक्शन असल्यामुळं ते पुन्हा पुन्हा तिथं डॅमेज होणं त्या जखमेला आणि पुन्हा पुन्हा ती जखम काय म्हणू शकतो चिघळणं, हा प्रकार डायबेटिक पेशंट्समध्ये न नॉर्मल वे जखम भरून येणाऱ्यापेक्षा टू एक्स फोर एक्स असतो.
Two x four x.
त्यामुळं त्या जखमा लवकर भरून येत नाहीत. त्यामुळे डायबेटिक पेशंटला जास्त याच्यावर कटाक्षाने लक्ष देणं गरजेचं आहे.
आणि ज्या लोकांची शुगर कंट्रोलमध्ये आहे तरीही रिस्क राहतेच का?
नाही, रिस्क जर का शुगर तुमची चांगली कंट्रोलमध्ये असेल तर जखम आम्ही खूप साऱ्या पेशंटचं बघितलेलं आहे की जखम भरून येते. म्हणजे पहिली गोष्ट काय आहे की डायबेटिक पेशंट्सला न्यूरोपॅथी हा प्रॉब्लेम असल्यामुळं, नर्व डॅमेज असल्यामुळं जखम झाली आहे बऱ्याच वेळा लक्षात येत नाही. मोस्ट कॉमन जो असतो की पायाला जखम म्हणजे जेव्हा आपण रेग्युलर वॉकिंग करतो किंवा हे करतो किंवा असं एक साधी गोष्ट आहे की बूट चावणे आपण किंवा चप्पल चावणे एक प्रकार म्हणतो की चप्पल जर का मला व्यवस्थित बसत नसेल किंवा बूट मला व्यवस्थित बसत नसतील तर ते कुठंतरी आपल्या पाय आपल्याला कसं कळतं तर तिथं पेन झाल्यामुळं.
बरोबर.
डायबेटिक पेशंटला नसा वीक असल्यामुळे जाणीवच होत नाही, त्यामुळं ती जखम जोपर्यंत पूर्ण वाढत नाही, पूर्ण डेव्हलप होत नाही तोपर्यंत लक्षात येत नाही.
जाणीव होत नाही. हो
म्हणून आम्ही काय सांगतो की best is a prevention is better than cure. तुम्ही रोज आंघोळ करताना तुमची पायापासून हाता हाता नखापर्यंत आणि ह्याच्यापर्यंत बॉडीला पूर्ण एक्झामिन करणं की मला कुठं काही चुकून डॅमेज झालेलं नाही ना. साधी गोष्ट असती नखं कापताना जर का वाकडं तिकडं नख कापलं तर तिथं झालेलं नखुरडं आहे ते डायबेटिक पेशंट्समध्ये बरोबर होऊ शकत नाही. ह्याला होणारी पायाला होणारी जखम आहे तिथं तर तो कॉमनच आहे, तिथं एंड आर्टरीज आपल्याला हे बघितलेले आहेत. बऱ्याचसारख्या डायबेटिक पेशंटमध्ये स्किनमध्ये रुक्षता वाढती आणि मग ते इरिटेशन आणि ह्याच्यामुळे इरिटॅबिलिटीमुळं अंग खाजवल्यामुळं काही काही जणांच्या झालेल्या जखमा असतात त्या बऱ्या होत नाहीत.
हो
फंगल इन्फेक्शन डायबेटिक पेशंट्समध्ये कॉमन असतं. फी मेलमध्ये फंगल इन्फेक्शन किंवा पेनाईल इन्फेक्शन्स असतात ते लवकर पेशंट्समध्ये बरे होताना दिसत नाहीत. आणि फिमेल पेशंट्समध्ये रिपीटेड युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन किंवा एक्सटर्नल वजायनल ट्रॅकला फंगल इन्फेक्शन झाल्यामुळं तिथं पण, आणि कसं होतं की बऱ्याचसारख्या फिमेल्स वगैरे असतात ह्या सांगत नाहीत की मला या पद्धतीचं इन्फेक्शन झालेलं आहे आणि मग त्याचा अल्सर किंवा हे डेव्हलप झालं, इन्फ्लमेशन डेव्हलप झालं की मग बऱ्याच वेळा ॲक्यूट कंडिशनमध्ये पेशंटचं प्रेझेंटेशन असतं.
हो
आम्ही बऱ्याच वेळाला असं पण बघितलेलं आहे की कुठल्या तरी ऑर्गन म्हणजे फिवर किंवा ह्याचं प्रेझेंटेशन होतं आणि मग लक्षात येतं की शरीरात कुठंतरी अनहिल्ड ट्रॉमा आहे, अनहिल्ड जखम आहे, कुठंतरी लागलं होतं आणि मग त्यावेळेला पेशंट सांगतो की मला असं असं आहे.
हम्म.
आणि म्हणजे सेप्टिक शॉकमध्ये गेलेला पेशंटचं डायग्नोसिस होतं की ह्या डायबिटीस आहे आणि अनहिल्ड अल्सर शरीरावरती कुठंतरी आहे. साधा कंजंक्टिव्हायटिस म्हणजे डोळ्याला डोळे येणं आपण जो प्रकार म्हणतो तर त्या डोळे येण्याच्या प्रकारामध्ये सुद्धा हे दिसून आलेलं आहे. इव्हन मिडल इयर इन्फेक्शन्स, काय काय जणांना एक्सटर्नल इयर इन्फेक्शन असतं ते मिडल इयरमध्ये जाऊन बसतं आणि डायबेटिक पेशंट्समध्ये ते बरं होत नाही. पार कानाची नस खराब झाल्यानंतर ऐकायला कमी यायला लागल्यानंतर लक्षात येतं की पेशंटला वाटत असतं की मला फक्त सर्दी खोकला आहे, सर्दी खोकला आहे, माझा घसा बसला आहे, तर रिपीटेड तिथं गेलेलं ते इन्फेक्शन पण बरं होत नाही होतं न होताना दिसून आलेलं आहे. आणि मग हे सिव्हॅरिटीमध्ये गेलं आणि एकदा तुमच्या कॅपिलरीज किंवा नर्व्स डॅमेज झाल्या की तिथून मागं येणं खूप डिफिकल्ट होतं याच्यातलं.
हो
हे सो फक्त हे शरीराच्या बाह्य ह्याच्यात होणाऱ्या जखमा नाही आहेत, अंतर्गत भागामध्ये सुद्धा. आणि सगळ्यात जो वर्स्ट पार्ट असतो जो आपल्याला बाह्य दिसत नाही आणि जो डायबिटिक पेशंट्सला वेगाने हार्ट अटॅक, स्ट्रोक, किडनी फेल्युअरकडे घेऊन जातो, तो रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये होणाऱ्या जखमा.
हो.
कारण साखर जेव्हा रक्तात वाढती तर साखरेला इन्फ्लमेशनची प्रॉपर्टी आहे. साखर जेव्हा कुठल्याही टिश्यूच्या संपर्कात येते सतत, त्यावेळेला तिथं जखम करण्याची प्रवृत्ती आहे. सो सगळ्यात मोठ्या जखमा म्हणजे ॲक्च्युली त्या छोट्या असतात पण वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या होतात, त्या रक्तवाहिन्याचा आतला लेअर ज्याला आपण इंटिमा म्हणतो की जो प्रोटेक्टिव्ह लेअर असतो आपल्या ह्याला, आणि त्याच्यामुळं रक्तवाहिन्यांचे आकुंचन प्रसरण पावण्याची क्षमता मेंटेन असते, त्याच्यावर आपलं ब्लड प्रेशर मेंटेन राहतं. त्या इंटिमाल जो लेअर असतो जो रक्तवाहिन्यांच्या आतला, तो या वाढलेल्या साखरेमुळे डॅमेज होतो आणि त्या जखमा भरून न आल्यास आपल्या शरीरात छोट्या छोट्या रक्ताच्या गुठळ्या, ज्याला थ्रोम्बस म्हणतो आपण, त्या थ्रोम्बस तिथं फॉर्मेशन होतं. आणि हे जे थ्रोम्बस आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी जर का शरीरात अडकून बसले हृदयाला सप्लाय करणाऱ्या आर्टरीमध्ये, तर त्याला हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते, स्ट्रोक येण्याची शक्यता असते. यासुद्धा जखमाच आहेत.
हम्म.
हे आपल्याला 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 वाटतं की जखम म्हणजे फक्त अल्सर आहे, तर त्यानंतर होतात.
बाहेरची बाह्य, हां.
पहिल्यांदा या आपल्या रक्तवाहिन्यांना कुठल्या ना कुठल्या लेवलला जखमा होत असतात. इनफॅक्ट याच पेशंटमध्ये आम्ही बघितलेलं आहे की डायजेस्टिव्ह सिस्टीमला पण चिकटपणा वाढल्यामुळं त्यांच्या इंटेस्टायनल ह्याच्यामध्ये I B S develop होणं, इन्फ्लमेटरी बॉवेल डिसिजेस किंवा त्यांना कॉन्स्टिपेशन, ॲसिडिटी, गॅस्ट्रायटिस हे सुद्धा डायबिटिक पेशंट्समध्ये जखमांचं स्वरूप आहे. So anything which causes inflammation त्याला अल्सर म्हणतात आणि आपल्याला मराठीमध्ये त्याला आपण जखम म्हणतो याच्यात.
हम्म. जखम म्हणतो, बरोबर
सो डायबिटीस त्या लेव्हलवरती अफेक्ट करतो जिथं जिथं साखर येणार.
बरोबर. सो ह्यामध्ये ब्लड सर्क्युलेशनचा रोल कसा राहील डॉक्टर?
ब्लड सर्क्युलेशन हाल्ट होतं, ब्लड सर्क्युलेशन एकदम कमी होत नाही, ते हळूहळू कमी होत जातं. आणि स्मॉल कॅपिलरी, सगळ्यात जो डेंजर डॅमेज असतो तो आपल्याला डोळ्यांनी ज्या दिसत नाहीत अशा पण लाखो हजारो लाखो छोट्या छोट्या रक्तवाहिन्या असतात.
हम्म.
पर्टिक्युलर एंड आर्टरीज म्हणजे आपल्या बोटांना सप्लाय करणाऱ्या, पायाच्या ह्याला सप्लाय करणाऱ्या ह्या ज्या असतात त्या पहिल्यांदा अफेक्ट होतात. आणि तुम्ही बघितलं असेल गँग्रीन वगैरे होतं त्यावेळेला पहिल्यांदा जे काळं पडायला लागतं, काळं पडायला लागले म्हणजे काय आहे की तर ते काळं आहे म्हणजे तिथं काही रक्त साकळलेलं नाही, तिथं रक्त पुरवठाच झालेला नाही आहे.
हम्म. हम्म.
सो तिथला टिश्यू हळूहळू हळूहळू डेड हो डेड होत गेला आणि तो इरिव्हर्सिबल डॅमेज असतो.
ओके.
आणि तिथं मग काय होतं की त्याचा मागचा आणि पुढचा ब्लड सप्लाय कमी झाल्यामुळं किंवा तिथं ऑब्स्ट्रक्शन आल्यामुळं ते हळूहळू हळू वाढायला सुरुवात होते. म्हणजे खालून वर तुम्ही बघितलं असेल तर मग पहिला एक बोट कापावं लागतं, मग दोन बोटं कापायला लागतात आणि तरी पण ते झा बरं नाही झालं तर मग मग पाय इथून तुम्हाला गुडघ्यातनं कापायची वेळ येते किंवा मांडीतनं कापायची वेळ येते. सो त्या ज्या नसा आहेत त्या फक्त ब्लड सप्लाय कमी करत नाही तर त्या पूर्णपणे ब्लॉक होतात आणि त्याचा बॅकवर्ड इफेक्ट आपल्या सगळ्या नसांवर यायला लागतो आणि तो जास्त डेंजरस असतो याच्यावरती. आत्ता नको जाऊ, उद्या जाऊ, परवा दिवशी जाऊ, आणि चुकून जर का ती जखम आजची गळली
तर मग ह्या होम रेमेडीज खरंच उपयुक्त आहेत का डायबेटिक पेशंटसाठी पर्टिक्युलरली, का त्यांनी इमिडिएट ॲक्शन्स घेणं गरजेचं आहे?
कट कधी करायला लागतं? जेव्हा ते इन्फेक्शन खाली जात जात तुमच्या म टिश्यूजला पण त्यांनी पोखरलं, मसलला पण पोखरलं आणि मसल पोखरून ते बोनपर्यंत चाललेलं आहे, मग तुमच्यासाठी ते डेंजरस.
डॉक्टर, कोणत्या इंजुरीज किंवा जखमा ह्या इग्नोर करता कामा नयेत अजिबातच?
जे ॲटलिस्ट आपल्याला मला असं वाटतं की जे आपल्या दृश्य स्वरूपात आपल्याला प्रिव्हेंटेबल आहेत, की जे ऑब्झर्व करून पर्टिक्युलरली पायाला कुठली झालेली जखम, इनफॅक्ट आता थंडीचे दिवस आहेत तर पायाला जे भेगा पडतात त्यालासुद्धा तुम्ही इग्नोर नाही केलं पाहिजे.
हां.
तुम्ही जे चप्पल वापरताय, बूट वापरताय ते थोडेसे चांगल्या क्वालिटीचे किंवा सॉक्स असतात ते कॉटनचे सॉक्स आणि बूट पण तुमच्या साईजला किंवा तुमच्या याला फिट चांगले होतील अशा पद्धतीचे वापरणं गरजेचं आहे. पर्टिक्युलरली फूट इंजुरीज किंवा कुठेही जाताना थोडंसं लागलं, खरचटलं आपण म्हणतो, तर त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष नाही करायचं आहे.
हम्म, हम्म. हो.
आणि कुठलीही जखम जी सात दिवसापेक्षा जास्त हे होत नाही आहे, हील होत नाही आहे, हां ती चिघळत चाललेली आहे, ती बिघडत चाललेली आहे, किंवा त्याच्यामध्ये म्हणतो ना आपण एक नॉर्मल असतं की कुठलंही आपल्याला जरी एक्सटर्नल कुठेही लागलं, साधं खरचटलं तरी ते ते सहा ते सात दिवसात भरून येतं, त्याला प्रॉपर खपली धरते आणि परत तुमची नॉर्मल स्किन तिथं यायला लागते.
हो. बरी होत नाहीये. हां. हम्म, हम्म, हम्म.
सो अशी कुठली जर का जखम भरून येत नसेल तर तुम्हाला लगेच त्याच्यावर काळजी करणं गरजेचं आहे. आणि अजून एक ह्याच्यात दिसून आलेलं आहे की काय काय ठिकाणी डीप हे असतं, म्हणजे तिथं ऑलरेडी जखम झालेली असती, ॲब्सेस झालेला असतो आणि तो ॲब्सेस आपण ड्रेन केलेला असतो. नॉर्मल पे व्यक्तीमध्ये ॲब्सेस एक दोन दोन आठवड्यात भरून निघतो, नवीन तिथं स्किन डेव्हलप होते. डायबिटिक पेशंट्समध्ये ॲब्सेस कुठं झाला असेल आणि तो ड्रेन केला, फॉर ग्लुटल ॲ ग्लुटल ॲ ॲब्सेस असतो किंवा किंवा काय काय जणांना आपण म्हणतो हीट वाढल्यामुळं वगैरे उन्हाळ्यात वगैरे शरीराच्या काही भागांवरती ॲब्सेस येतो आणि तो ॲब्सेस ड्रेनच करावा लागतो.
हम्म. आता तुम्ही फूट इंजुरीजबद्दल वगैरे सगळं सांगितलं डॉक्टर, त्यामध्ये एक ॲब्सेस हा शब्द तुम्ही वारंवार वापरत होतात.
हो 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 ॲब्सेस म्हणजे अल्सर किंवा कुठली जखम झाल्यानंतर पहिल्यांदा ब्लिडिंग होतं, रक्त येतं आणि रक्ताला आपण रक्त ते दाबून धरलं की नंतर मग किंवा त्याला थोडं मलम लावलं, मरमपट्टी केली की ते थांबून जातं आणि ते बरं होऊन जातं.
ॲब्सेस म्हणजे पस होणे का? हो.
ॲब्सेस म्हणजे ते ते जे रक्त आहे ते तेवढ्यावर न थांबता तिथं पस फॉर्मेशन होणं, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना पू येतो आणि ती पू असतो म्हणजे काय असतो तर ते आपलं जे साकळलेलं रक्त असतं किंवा डेड टिश्यू असतात.
हम्म, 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 हम्म.
जेव्हा कुठेही जखम होती, कुठेही इंजुरी होती, त्यावेळेला आपलं शरीर प्रयत्न करत असतं ते पहिल्यांदा हे करण्याचं, हील करण्याचं, आणि त्या प्रोसेसमध्ये जो काही डेब्रिस तयार झाला आहे, जी काही कचरा तयार झालेला आहे तो तिथं तिथंच साठून राहतो आणि जर का तो बाहेर नाही, शरीराच्या शरीर जर का ते बाहेर नाही टाकू शकलं तर आपल्याला ते ड्रेन करायला लागतं, ते पूर्ण असं खरवडून काढावं लागतं.
हम्म. बरोबर आहे.
मग अशा वेळेला काय होतं की ते खराब टिश्यू बाहेर काढताना खराब टिश्यू बाहेर आपल्या थोडासा शरीरातल्या ज्या चांगल्या ब्लड वेसल्स असतील किंवा चांगलं जे म मसल मास असेल तिथलं टिश्यू असतील ते पण थोडेसे डॅमेज होतात आणि तो तिथं मग तो ॲब्सेस तिथनं काढून टाकला की तिथं थोडासा खड्डा तयार होतो.
हम्म.
आणि मग नॉर्मल जो व्यक्ती आहे त्याचा तो सात ते चौदा दिवसात शरीराची ती प्रोसेस असते की भरून काढतं शरीर, पण डायबिटिक पेशंट्समध्ये ती लवकर भरून येत नाही जर का त्यांची शुगर कंट्रोलमध्ये नसेल.
भरून काढत असेल. ओके.
ह्याच्यात बऱ्याच वेळा काय लक्षात येतं की असा कुठला ॲब्सेस जखम होती त्यावेळेला त्यांची शुगर कंट्रोलमध्ये असते आणि त्यावेळेला ते ॲब्सेस ड्रेन पण केला जातो कारण शुगर कंट्रोलमध्ये दिसते म्हणून, आणि त्यानंतर मग पेशंट थोडासा रिलॅक्स होतो आणि मग परत जर का पुढच्या दहा दिवसात, चौदा दिवसात, पंधरा दिवसात साखर परत त्याची वाढायला लागली, शुगर कंट्रोल नाही ठेवला तर ती जखम हां ते परत परत रिपीट व्हायला लागतं.
तोच एपिसोड परत रिपीट होत असेल.
तिथं पस होत नाही पण ती जखम लवकर भरून निघत नाही आणि मग ती जखम लवकर भरून निघाल्यामुळं वारंवार पेशंटला परत त्याच्यावरती काम करायला लागतं आणि पुन्हा जर का त्याच्यात पस फॉर्मेशन सुरू झालं, पुन्हा त्याच्यामध्ये ॲब्सेस सुरू झाला तर मग ती अनहिल्ड अल्सरकडं ते जायला सुरुवात होते.
ओ, बरोबर. साधारण मानसिकता आपली अशी असते, एखादी जखम झाली तर आपण होम रेमेडीजचा जास्त वापर करतो, हळद अँटीसेप्टिक म्हणून वापरतो किंवा डेटॉलच्या पाण्याने सतत स्वच्छ करत राहणं.
हो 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 राईट राईट स्वच्छ करत राहतं. हां,
तर मग ह्या होम रेमेडीज खरंच उपयुक्त आहेत का डायबेटिक पेशंटसाठी पर्टिक्युलरली, का त्यांनी इमिडिएट ॲक्शन्स घेणं गरजेचं आहे?
डायबिटिक पेशंटच्या बाबतीत मी म्हणेन की you should not ignore, कारण ते तुम्ही होम रेमेडी करत बसलात आणि जखम चिघळली तर ते आपल्या आयुष्यावर बेतू शकतं.
okay. हम्म, हम्म, हम्म.
सो मी असं म्हणेन की डायबिटिक पेशंटला छोटी असू दे अगर मोठी असू दे, तुम्ही ते तुम्ही होम रेमेडीजसाठी इमिजिएट ह्याच्यासाठी काय तुम्हाला हळद लावायची आहे, डेटॉलनी साफ करायचं आहे, हे करा, हां, पण तेवढ्यावरतीच थांबू नका.
तेवढ्यापुरतंच पण.
You immediately seek a medical help. तुम्ही शुगर तपासणं, शुगर कंट्रोल करणं किंवा आपल्या याच्यामध्ये एखाद्या चांगल्या सर्जनला दाखवून की बाबा ते माझे जखम किती डीप लेवलचे आहे. कारण एखाद्या वेळा काय असतं की वरून दिसताना जखम छोटी दिसते पण त्याचं जे ओरिजिन असतं, साधी गोष्ट एखाद्याला काटा रुतलाय म्हणतो ना आपण, ते काटा वर दिसताना आपल्याला दिसतो किंवा तो वर छोटाच त्याचं हे असतं, पण त्याचं जे रूट असतं ते खाली खूप खोलवर गेलेलं असतं.
हो
तो काटा तर निघतो पण त्याच्यामुळं जे जखम किंवा जे पॉकेट्स आपल्या शरीरात तयार झालेत जखमेमुळं ते खाली खूप डीप असू शकतात.
हो बरोबर. हो. ओके.
तर त्यावेळेला तुम्हाला त्याचं एक्झामिनेशन करून बघणं गरजेचं असतं की तो जो अल्सर आहे किंवा ती जखम आहे त्याची व्याप्ती किती आहे.
बरोबर.
वरून दिसताना ती छोटीच दिसते पण ती खाली पूर्ण टिश्यूला हे करत असते, आतनं पोखरून काढत असते. तर अशा वेळेला अँटीबायोटिक कुठलं दिलं गेलं पाहिजे, कारण नुसता बाहेरून मलमपट्टी केला तो एक्सटर्नल हे झाला, पण तुमचं इन्फेक्शन जर का रक्तामधून तिथं वाढणार असेल तर तिथं तुम्हाला योग्य पद्धतीचा अँटीबायोटिक योग्य दिवसासाठी देणं, इन्फ्लमेशन कमी करणारे, सूज कमी करणारे काही मेडिसिन्स असतात ते त्याच्यामध्ये घेणं, त्याची योग्य पद्धतीनं काळजी घेणं, त्याच्यामध्ये परत पाणी न जाऊ देणं, ह्या इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला डॉक्टर चांगल्या पद्धतीनं देऊ शकतात. आणि माझं म्हणणं काय आहे की मे बी तुमचे चार पैसे आणि थोडासा वेळ त्यासाठी जाईल, पण तो जास्त म्हणजे उद्या तुम्ही डॉक्टरांकडे गेलात आणि सगळं डॉक्टरांनी तुम्हाला बघ एक्झामिन करून सांगितलं की नाही आहे तर ते चांगलं आहे.
हम्म, हम्म. हो, काळजी करण्यासारखं नाही.
माझं म्हणणं आहे की काळजी करण्यासारखं काही नाही आहे, पण तुम्ही बाबा आत्ता नको जाऊ, उद्या जाऊ, परवा दिवशी जाऊ आणि चुकून जर का ती जखम आज चिघळली तर त्यानंतर पैसे देऊन सुद्धा तुमचा खराब झालेला पाय आणि चुकून जर का पूर्णच पुढे जाऊन आपल्याला इंजुरीमुळे पाय कापावा लागला तर तुम्ही किती जरी नंतर पैसे भरायचे म्हणले, मी किती जरी वेळ देतो म्हटलं तर ते परत येणार नाही आहे.
बरोबर आहे.
सो नंतर रिग्रेट येण्यापेक्षा तुम्ही जाऊन थोडंसं काही रिस्क फॅक्टर नाही आहे, काही काळजी करण्यासाठी नाही, हे बघणं गरजेचं असतं. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की जेव्हा गँग्रीन किंवा असं काही हे सस्पेशन असतं त्यावेळेला डॉक्टर इन्व्हेस्टिगेशन करायला सांगतात की तुम्ही कलर डॉपलर करून बघा, एक्सरे काढून बघा. तर बऱ्याचसारख्या पेशंटना वाटतं कशाला इन्व्हेस्टिगेशन करायचं, आम्हाला तर वर जखम आहे, आम्हाला एक्सरे कशाला करायला सांगितलं आहे, तर ते बोनपर्यंत गेलेलं नाही आहे ना, हाडापर्यंत गेलेलं नाही आहे ना.
हां,
कट कधी करायला लागतं जेव्हा ते इन्फेक्शन खाली जात जात तुमच्या म टिश्यूजला पण त्यांनी पोखरलं, मसलला पण पोखरलं आणि मसल पोखरून ते बोनपर्यंत चाललेलं आहे, मग तुमच्यासाठी ते डेंजर होतं. तर ते खाली बोनपर्यंत तर गेलेलं नाही आहे ना इन्फेक्शन, ह्याच्यासाठी काही इन्व्हेस्टिगेशन्स आपल्याला करणं गरजेचं असतं आणि त्या ब्लडच्या पण इन्व्हेस्टिगेशन असू शकतात आणि काही रेडिओलॉजी पण त्याच्यासाठी सहाय्यता लागू शकते. सो do that investigation, लगेच तुम्ही त्याच्यावरती हे करू नका. There is nothing harm की बाबा इन्व्हेस्टिगेशन केलं म्हणजे मला जखम असलीच पाहिजे असं नसतं. तुम्हाला ते प्रिव्हेन्शनसाठी कुठंपर्यंत आहे, त्याचा स्प्रेड काय आहे, त्यानुसार अँटीबायोटिकचा तुमचा डोस ठरतो, गोळ्या औषधांचा डोस ठरतो, बऱ्यापैकी गोष्टींचा त्याच्यामध्ये विचार केलेला असतो. कधी कधी कलर डॉपलर पण त्याच्यासाठी सांगितलं जातात, बायलॅटरल किंवा दोन्ही दोन्ही पायांचा किंवा एका ह्याचा कलर डॉपलर असतो, तो तुम्हाला त्याच्यामध्ये सजेस्ट केला जातो.
Okay, great. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जेव्हा एखादी जखम होते त्यावेळेस डाएटचा रोल किती येतो, काही पथ्य पाळणं गरजेचं आहेत का?
जखम जखम झाल्यामुळं तुमच्या डाएटमुळं डायरेक्टली तुमची जखम नाही हील होणार आहे, शुगर बेटर कंट्रोल आल्यामुळं जखम हील होणार आहे.
बर
तर तो इनडायरेक्टली तुम्हाला बेनिफिट करतो की तुम्ही डाएट तर एनिवेज कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे.
हां, राईट, इनडायरेक्टली बेनिफिट काय.
मी फक्त जर का मेडिसिनच घेत राहिलो आणि मी डाएट नाही कंट्रोल करत आहे तर most of the time medicines काय करतात की ब्लडमधली शुगर तुमच्या पेरिफेरल पार्ट्समध्ये पुश केली जाते, टिश्यूजमध्ये किंवा इतर ऑर्गन्समध्ये ती पुश केली जाते. सो मी फक्त मेडिसिन घेऊन जर का मी मला जखम आहे आणि मी जखम झाली आहे आणि मी मेडिसिन घेऊन ब्लडमधली शुगर कंट्रोल करतोय तर मे बी ती तुमचा ब्लडमधली शुगर कंट्रोल करून इन्फेक्शन कंट्रोलला मदत करेल. पण जर का ते मेडिसिन माझी ती एक्स्ट्रा शुगर माझ्या टिश्यूजमध्ये किंवा माझ्या बॉडीच्या इतर पार्ट्समध्ये पुश करत असेल तर ती ती जखम परत ॲग्रिवेट करायला मदत करणार. सो मेडिसिनचा डोस वाढवण्याच्या बरोबरीनं किंवा मेडिसिनचा डोस न वाढवता किंवा इमिजिएटली इन्शुलिनवर शिफ्ट व्हायच्या अगोदर जर का आपण एक स्ट्रिक्ट डाएट कंट्रोल आणि कार्बोहायड्रेट मॅनेजमेंट जर का पेशंटला शिकवली तर त्याचे डबल बेनिफिट पेशंटला मिळू शकतात. शुगर कंट्रोल येणं, न्यूट्रिशनचे लेव्हल पण वाढणं गरजेचं असतं.
बरोबर.
गोळी घेतल्यामुळे तुम्हाला मे बी शुगर कंट्रोल मिळेल, पण what about nutrition? तुमच्या शरीरात जे व्हिटॅमिन्स पाहिजे, जे एन्झाईम्स पाहिजेत, जे मिनरल्स पाहिजेत ते सुद्धा जखम बरी करण्यासाठी महत्त्वाचे आहेतच ना. ते तुम्हाला मेटफॉर्मिन किंवा गोळी खाऊन मिळणार नाही आहे किंवा मे बी तुम्हाला तेवढे सप्लिमेंट घेऊन मिळणार नाही आहे. तर तुम्ही गोळीबरोबर जर का डाएट चांगला केला तर कॉम्प्लिमेंटरी बेनिफिट आणि लवकर तुमचा शुगर कंट्रोलमुळे जखम लवकर भरून येणं हे इनडायरेक्ट बेनिफिट तुम्हाला डाएटमुळे मिळू शकतं, हंड्रेड पर्सेंट मिळू शकतं.
शंभर टक्के, शंभर टक्के. ग्रेट. सो डॉक्टर, एक रॅपिड फायर घेऊया.
हो हो.
सो इंजुरीज चेकिंग जे आहे, बऱ्याच लोकांना सवय असतं रोजच्या रोज चेक करणं किंवा मग अल्टरनेट चेक करणं.
नाही, रोज आंघोळ करताना तुम्ही तुमचे पाय आणि तुमचे लिम्स चेक केले पाहिजेत, hundred percent being a diabetic.
okay Okay so ज्या लोकांना इंजुरीज झाल्या त्यांनी बेअरफूट चालणं ओके आहे की कम्प्लीट रेस्ट घेणं गरजेचं आहे?
बेअरफूट इंजुरी झाल्यात त्यांनी नाही चालायचं, इंजुरी झाल्या त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. त्यांनी डायबेटिक फूटपासून सगळं तपासणी करून प्रेशर पॉईंट्स किती आहेत. बऱ्याच वेळेला जेव्हा डायबेटिक फूट आम्ही सांगतो एक्झामिन करायला तेव्हा त्याचं पामची एक्झामिनेशन केली जाते, पायाच्या टो एक्झामिनेशन, प्रेशर किती आहे, त्याच्या काही स्पेशालिटी टेस्ट येतात डायबेटिक फूट एक्झामिनेशनमध्ये. आणि त्याच्याद्वारे बऱ्याच वेळा काय होतं की सेन्सेशन कमी झाल्यामुळं पायाच्या तळव्यांचं त्यांचं प्रेशर अनइक्वल होत असतं. तर अशावेळी त्यांच्याकडे एक स्पेसिफिक शूज असतात, त्यामुळं ते जे प्रेशर पॉईंट्स आहेत ते व्यवस्थित बॅलन्स केले जातात. त्यामुळं जखम होण्याची जी प्रवृत्ती आहे ती डायबेटिक पेशंट्समध्ये कमी होती. काय काय डायबेटिक पेशंटला डायबेटिक सॉक्स आपण रेकमेंड करतो. आपल्या प्युअर कॉटनचे सॉक्स तर त्याच्यापेक्षा थोडेसे ॲडव्हान्स लेवलचे सॉक्स असतात, प्राईस थोडीशी त्याची जास्त असते, पण that will be beneficial.
बरोबर.
म्हणजे जखम होऊन पैसे नंतर मोजण्यापेक्षा तुम्ही प्रिव्हेंटिव्ह ह्याचा हे केला तर तुम्ही काही diabetic shoes, diabetic foot care आणि डायबेटिक सॉक्स वापरून तुम्ही जर का चाललात तर ते तुमच्यासाठी जास्त बेनिफिशियल आहे. हां, तुम्हाला काही जखम नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे आणि तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही फिरणार आहात तिथं काही फार मोठा हे नाही आहे, लाईक तुम्ही ग्रासवरती चालणार आहात किंवा हे चालणार आहात, तुम्ही जर का सेफ एन्व्हायरमेंटमध्ये आहे तर बेअरफूट वॉक तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
ह्यामध्ये आता उत्तर मिळालं खरं मला, रेग्युलर डाएट का स्पेशल डाएट तुम्ही रेकमेंड कराल?
डायबेटिक फूटला किंवा डायबेटिक अल्सरला स्पेसिफिक नाही.
अशी काही गरज नाही रेग्युलर डाएट.
आपण जो डायबेटिक कंट्रोलला जो डाएट देतो तो जनरली सफिशियंट असतो. फार वेगळं काही आताताईपणा त्याच्यात करायला पाहिजे असं काही किंवा स्पेसिफिक काय करायला पाहिजे असं मला मला नाही वाटत. रादर मी तर नाही रेकमेंड करत. मी म्हणतो की you keep your regular जो डायबेटिक कंट्रोल किंवा डायबेटिक रिव्हर्सलचा डाएट आहे तो सफिशियंट असतो.
Okay, great. Thank you so much doctor आजच्या एपिसोडसाठी. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर आपण आता एकेका पर्टिक्युलर पॉईंटवर एक एक एपिसोड घेतोय. आमच्याकडनं एखादा जर असा मुद्दा, महत्त्वाचा मुद्दा जो तुम्हाला वाटतो की हे आम्ही घेणं गरजेचं आहे एपिसोडमध्ये, तर तुम्हाला आम्हाला जरूर कळवा. येणारे एपिसोड्स हे तुमच्यासाठीच आहेत, त्या पण त्याआधी आमचं हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा, डायबिटीज फ्री फॉर एव्हर. कारण याचा हेतू हा आहे की योग्य माहिती योग्य माणसांपर्यंत पसरवणं आणि त्यांच्या आयुष्यामध्ये परत आनंद घेऊन येणं. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.